नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तरी पण सांगते, जेवढ्या मी महिनाभरात किंवा 1-2 महिन्यामध्ये जेवढ्या बॅगी बनवले, usefull Content बनवले ना, ते वन बाय वन तुम्हाला दाखवणार आहे. कारण की बऱ्याच ताई नवीन जोडल्या जातात आणि त्यांना अगोदरचे व्हिडिओ त्यांनी बघितलेले नसतात आणि त्याचबरोबर बऱ्याचशा रेग्युलर ताई पण असतात, त्या पण कधी कधी व्हिडिओ मिस करतात. मग मी असं बनवतच असते अधूनमधून 1-2 महिने मिळून की जेवढे बनवलेले कंटेंट आहे ना ते तुम्हाला दाखवत असते. म्हणजे ज्यांनी मिस केलेलं असेल ते आपण बघू शकतात किंवा मला विचारलं ना कमेंटमध्ये तरी पण मी तुम्हाला यांची कटिंग स्टिचिंगची लिंक देत असते तुम्ही मागितली तर. तर नक्कीच तुम्हाला आपल्या आजच्या आयडिया आहेत त्या आवडणार आहे. तर व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि तुम्ही नवीन असाल आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा. रोज दुपारी 1 वाजता आपला नवीन व्हिडिओ येत असतो, कधी कधी एक दिवस आड येतो पण डेली 1 वाजता व्हिडिओ आपला येत असतो. तर सुरुवात करूया आपण या ट्रॅव्हल बॅगपासून. तर ही एकदम छोट्या साईजची आहे, म्हणजे मिनी ट्रॅव्हल बॅग म्हटलं तरी चालेल, पण तरी पण याच्यामध्ये 6 ड्रेस बसतात. मी तुम्हाला याची कटिंग स्टिचिंग दाखवली त्यावेळेस पण तुम्हाला याच्यामध्ये कपडे पण ठेवून दाखवलेले आहेत, म्हणजे तुम्हाला प्रॉपर जो आहे ना तो शेप करण्यासाठी किंवा मग किती कपडे बसतात यामध्ये ते करण्यासाठी. आणि त्याचबरोबर तुम्हाला माझ्याकडून खरेदी पण करायची असेल ना तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करू शकता आणि असं फक्त स्क्रीनशॉट काढायचा आणि डायरेक्ट मेसेज करायचा, म्हणायचं ही बॅग पाहिजे 2-3 दिवसाच्या प्रवासासाठी, किंवा आता मी तुम्हाला मोठ्या पण दाखवणारच आहे. ही एकदमच छोटी आहे आणि याच्यापेक्षा मीडियम साईजची पण येते आणि ही जी आहे ती सगळ्यात मोठी साईज आहे आणि ही छोटी आहे आणि या दोन्हीच्या मधली पण एक साईज आहे, ती पण येते. आता सध्या ती दाखवायला अवेलेबल नाही माझ्याकडे. तर या पद्धतीची ही बॅग आहे आणि हिची कटिंग स्टिचिंग मी अगोदरच अपलोड केलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्वतःच्या हाताने पण बनवू शकता आणि तुम्ही पण बनवून पुढे विक्री करू शकता. त्यानंतर हे साडी कवर आहे आणि या साडी कवरला आहे ना म्हणजे खूप जास्त आवडतात महिलांना आणि खूप खरं तर हे युजफुल असतात. याच्यामध्ये तुमच्या टोटल 7 साड्या बसतात आणि हे साडी कवर जास्त सेल होणार आहे बघा, कारण की तुमच्या खूप सारे हेवी साड्या असतात, ब्रायडल साड्या असतात किंवा साध्या पण साड्या असल्या ना तरी पण तुम्ही त्या याच्यामध्ये आरामात ठेवू शकता स्टोअर करून. आणि रनर पण मी चांगल्या क्वालिटीचे देत असते, त्याचबरोबर झीप पण चांगल्या क्वालिटीची असते आणि मी चेक करूनच देत असते. अटकत वगैरे असेल तर रनर ते मी लगेच काढून टाकते, जसं की मी तुम्हाला स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये पण सांगत असते. आणि कपडा क्वालिटी माझ्याकडे एक नंबर भेटते. त्याचबरोबर अस्तरसाठी पण मी नॉन वन वापरते, आता ते पण दाखवतेच मी पुढे. तर हे पण ऑर्डरच आहे. आता हे पॅकिंग करायचं आहे पार्सल, पण त्या अगोदर म्हटलं चला व्हिडिओ बनवून घेऊ, म्हणजे ज्या ताईंना ऑर्डर करायचं असेल त्या पण करतील आणि ज्यांना शिवायचं असेल त्यांना पण कळून जाईल. तर हे साडी कवर झालं. त्यानंतर ही एक ट्रॅव्हल बॅग आहे आणि ही ट्रॅव्हल बॅग ना खूप मोठ्या साईजची आहे. याच्यामध्ये तुमचे किमान 8 ते 10 दिवसाचे कपडे आरामात बसतात आणि हे पण कपडा क्वालिटी एक नंबर आहे, वेल्वेटचं फॅब्रिक आहे आणि इथे मी बेल्ट पण कापडाचेच दिलेले आहेत जे की खूप मजबूत असतात. तुम्ही रेडीमेड जरी घेतले तरी पण म्हणजे रेडीमेड बेल्ट पण मी लावून देऊ शकते. जशी समोरच्याची रिक्वायरमेंट असते ना त्यानुसार मी बनवून देत असते. आणि इकडनं पण बघा आपण अशा पद्धतीने हँडल दिलेले आहे. त्याचबरोबर इथे पण मी 2 रनर दिलेले आहेत, म्हणजे एक जरी खराब झालं तर दुसरं उपयोगी यावं किंवा दोन्ही पण चांगल्याच क्वालिटीचे आहेत पण तरी डबल डबल दिलेले आहे. तुम्ही क्वालिटी पण बघून घेऊ शकता, म्हणजे एकदम व्यवस्थित अशी चांगल्या क्वालिटीचे आहे. आणि याच्यामध्ये पण भरपूर सारे कपडे बसतात. आता त्याचं आहे ना शिवून तयार माप किती राहिलं ना ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण की कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये तर मी सांगतच असते, पण आता ह्या व्हिडिओमध्ये म्हणजे तुम्हाला ऑर्डर करायला सोपं जाईल ना म्हणून साईज पण सांगते. तर बघा याची लांबी आहे अशी 15 इंच आणि रुंदी आहे 10 इंच, 10 बाय 15 इंच आहे आणि उंची आहे 9 इंचाची उंची आहे. म्हणजे ज्या ताईंना ऑर्डर करायचं असेल ना त्या सरळ अशा पद्धतीचा स्क्रीनशॉट काढून मला इन्स्टावरती डायरेक्ट मेसेज करून तुमची ऑर्डर आहे ती बुक करू शकता. त्यासाठी मी हे माप पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आणि त्याचबरोबर याची कटिंग स्टिचिंग तर मी अगोदरच अपलोड केलेली आहे. ठीक आहे, आता हे साईडला ठेवते. आणि त्यानंतर ह्या साडी कवरचे ना 2 ऑर्डर होत्या, त्याच्यामुळे हे पण बघा आता याच्यात तरी साड्या ठेवल्या, हे मोकळंच आहे. तुम्हाला आतलं नॉन वोवनचा कपडा आणि क्वालिटी दाखवण्यासाठी मी इथे घेऊन बसलेले आहे, कारण की हे पॅकिंग करायचं आहे मला, पण त्या अगोदर म्हटलं चला व्हिडिओ बनवून घेऊ. आणि बघा आतमध्ये जे मी तुम्हाला ज्या ताईंनी माझ्याकडे हे नॉन वोवन खरेदी केलं ना त्यांना माहीत आहे ह्या नॉन वोवनची क्वालिटी कशी आहे, आणि ज्यांनी बॅगी खरेदी केल्या आहेत ना त्यांनी पण त्यांचा फीडबॅक दिलेला आहे. तर त्यांना सगळ्यांना हे प्रोडक्ट जेव्हा त्यांच्या घरापर्यंत पोहोचले ना तर त्यांना खूप आवडले आणि रिपीट ऑर्डर देतात. म्हणजे जेव्हा कस्टमरला आपलं काम आवडतं, आपली फिनिशिंग आवडते, तेव्हा ते आपल्याला परत परत ऑर्डर देतात. आणि हेच असतं आपलं काम चांगलं ठेवायचं, प्रामाणिक ठेवायचं, कामामध्ये फिनिशिंग ठेवायची, म्हणजे आपल्याला परत परत ऑर्डर येतात. त्यानंतर बघा ही जी ट्रॅव्हल बॅग दाखवली तुम्हाला त्याच साईजची ही पण मोठ्या साईजची ट्रॅव्हल बॅग आहे. पण त्या ताईंनी हा कपडा सिलेक्ट केलेला होता आणि हा म्हणजे ज्यांची ऑर्डर ही तिन्ही एका जणाचीच ऑर्डर आहे, एका ताईंचीच आणि ही एका ताईंची आहे. तर मग त्यांनी हा कपडा सिलेक्ट केला होता. याच्यामध्ये तुम्हाला कलर भरपूर भेटतात, पण जसं म्हणजे समोरच्यांना आवडताना तशी मी कलर सिलेक्ट करत असते. याच्यामध्ये 4 ते 5 रंग अवेलेबल आहेत तुम्हाला जर घ्यायचे असेल तर. आणि ही पण मोठ्या साईजची ट्रॅव्हल बॅग आहे बघा, हिला पण मी 2 रनर दिलेले आहे. आतमध्ये नॉन ओव्हन, मध्यभागी राईस बॅग आणि वरतून जो कपडा आहे तो वेल्वेटचा फॅब्रिक आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचा टिकाऊ आहे. आणि याची कटिंग स्टिचिंग मी शेअर नाही केली कारण की ह्याची केलेली होती, याची अगोदर केलेली होती, त्यामुळे मग सेम तोच व्हिडिओ झाला असता. त्यामुळं ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सेम साईज सेम माप आहे, त्याच्या कटिंग स्टिचिंगमध्येच तुम्हाला ही 8-10 दिवसाच्या प्रवासासाठी मोठी ट्रॅव्हल बॅग आहे ना ते बघायला भेटणार आहे. ठीक आहे, आणि हे सगळं ऑर्डरसाठीच आहे, त्यामुळे मी नवीन कपडा विकत आणूनच बनवत असते. पार्सल पॅकिंग करण्याच्या अगोदर मी हा व्हिडिओ शेअर करत आहे तुमच्यासोबत, म्हणजे आता हे गेल्यानंतर मला परत दाखवता येणार नाही त्यामुळे. आणि ज्यांना पोहोचलंय ना घरापर्यंत त्यांनी पण खूप छान फीडबॅक दिलेला आहे, खरं तर त्यांना खूप आवडलेला आहे. त्यानंतर बघा, हे अशा पद्धतीचं रिटर्न गिफ्टसाठी पाऊच दाखवलेला आहे मी. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी चॅनलवर अपलोड आहे. बघा, तुम्ही संक्रांतीला हळदी कुंकू वाण म्हणून पण देऊ शकता. आणि बॉटमच्या साईडने पण बघा, या अशा पद्धतीचा बेस आहे. अगदी म्हणजे ब्लाऊज पीसच्या छोट्या मोठ्या कापडांपासून पण तुम्ही अशा पद्धतीचे पाउचेस बनवून रिटर्न गिफ्टसाठी देऊ शकता. त्यानंतर हे एक पेन्सिल पाऊच आहे बघा, पेन्सिल पाऊच. आणि ह्याचे पण मी ना 3 पाऊचचे प्रकार एकाच व्हिडिओमध्ये दाखवले होते ना, तर त्यावेळेसच हा पेन्सिल पाऊच आहे बघा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने याची पण कटिंग स्टिचिंग मी दाखवलेली आहे. तुम्ही विक्रीसाठी बनवा किंवा स्वतःच्या मुलांसाठी किंवा तुमच्या स्वतःच्या वापरासाठी पण अशा पद्धतीचे पाउचेस बनवू शकता. छोटे छोटे आयडिया खरं तर खूप युजफुल असतात. त्याचबरोबर अशा पद्धतीने तुम्ही डबल झिपरचं पाऊच बघू शकता. याचं तुम्ही ना म्हणजे इथे ATM वगैरे कॅश वगैरे ठेवण्यासाठी वापर करू शकता. त्याचबरोबर मोबाईल पण ठेवू शकता. अशा म्हणजे मोठ्या साईजचं आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वतःही वापरू शकता. तुमच्या नातेवाईकांमध्ये गिफ्ट म्हणून किंवा मग असंच आता हळदी कुंकू आहे तर संक्रांतीला हळदी कुंकू वाण आयडिया म्हणून पण तुम्ही अशा पद्धतीचे रिटर्न गिफ्टसाठी देऊ शकता. आणि तुम्हाला माझ्याकडून जर बनवून घ्यायचे असेल तर तुम्ही माझ्याकडून पण अशा पद्धतीचे पाउचेस आहे ते हळदी कुंकवाला वाण देण्यासाठी नक्की बनवून घेऊ शकता. हे डबल झिपरमध्ये आहे. तुम्हाला जर डबल झिपरमध्ये बनवायचं असेल तर, आणि त्याचबरोबर ह्याच साईजमध्ये तुम्हाला सिंगल झिपरमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही सिंगल पण बनवू शकता. ठीक आहे, या पद्धतीने याच्यामध्ये पण आत मध्ये म्हणजे नॉन वोनचा अस्तर म्हणून कपडा वापरलाय आणि वरतून वेल्वेटचं फॅब्रिक आहे. आणि याच्यामध्ये राईस बॅग पण वापरलेली आहे. याच्यामध्ये बिना राईस बॅग वापरता बनवलेलं आहे, त्याच्यामुळे लगेच तुम्हाला फिनिशिंगमध्ये कळत असेल हे लूज दिसतंय आणि हे एकदम कडक दिसतंय, जसं की रेडीमेड स्टाईल. आता जशी तुमची म्हणजे रिक्वायरमेंट असेल त्यानुसार पण मी तुम्हाला कस्टमाइज करून देईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला यांची कटिंग स्टिचिंग बघायची असेल तर तुम्हाला ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की बघू शकता. त्यानंतर परत हे एक बघा पाऊचचाच प्रकार दाखवलेला आहे आणि हे तुम्ही प्रवासामध्ये पण वापरू शकता. त्याचबरोबर तुमच्या याच्यामध्ये भरपूर सारं सामान बसणार आहे, म्हणजे मेकअपचं सामान असू द्या, मेडिसिन्स असू द्या किंवा रोज डेली वापरातलं पण तुम्ही याच्यामध्ये तुमचं सामान आहे ते ठेवू शकता. आणि असे पाउचेस पण खूप उपयोगी येतात. आणि वरतून पण आपण इथे एक पॉकेट दिलेला आहे, म्हणजे टोटल 2 झिपरचं हे पाऊच आहे ते बनवलेलं आहे बघा. बॉटमचा बेस या पद्धतीने आहे आणि ब्लाऊज पीसपासून बनवू शकता तुम्ही आणि तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी चॅनलवरती अपलोड आहे. त्यानंतर ही एक 3 झिपरची बॅग आहे आणि ही बॅग मी माझ्या मम्मीसाठी बनवलेली आहे खास. तुम्ही पण तुम्हाला जर घ्यायची असेल तर नक्की ऑर्डर करू शकता. आणि ही 3 झिपरची आहे बघा, याला वरतून एक पॉकेट आहे बघा आणि हा पण खूप मोठ्या साईजचं पॉकेट आहे. त्याचबरोबर वरती ना इथे पण मी डबल रनर दिलेली आहे, म्हणजे मी ना ऑर्डरची बॅग असू द्या किंवा घरामध्ये कोणाला द्यायची असेल तर त्यावेळेस पण शक्यतो डबल रनर देत असते, जी मेन झिप असते तिला. आणि याच्यामध्ये बघा आतमध्ये पण एक पॉकेट आहे, झिपर पॉकेट, म्हणजे 3 झिपरची ही बॅग आहे. आणि याच्यामध्ये तुमचा मोबाईल आरामात बसतो मोठा आणि त्याचबरोबर तुम्ही काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. अशा पद्धतीने मी इथे एक चोर कप्पा म्हणू शकता तुम्ही, अशा पद्धतीचा दिलेला आहे ना. आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता बघा किती मोठा असा स्पेस आहे. आता याचं पण रेडी माप इथं सांगते, तसं तर याच्या कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे, पण तरी पण ज्या ताईंना ऑर्डर करायचं असेल ना त्यांना साईज कळाली म्हणजे ऑर्डर करायला सोपं जाईल. तर तर बघा, ह्याची रुंदी आहे साधारणतः 15.5 ते 16 इंच आणि उंची आहे 13.5 इंच, 13.5 बाय 15.5 इंच. आणि बॉटमचा बेस पण बघा, खूप ठीक असा बॉटमचा बेस आहे. तुम्ही याच्यामध्ये ह्या साईजमध्ये पण कस्टमाइज करून घेऊ शकता, तुम्हाला पाहिजे तशी पण मी साईज कमी जास्त करून देईल. आणि 6 इंचाचा बॉटम आहे. या पद्धतीने तुम्ही शोल्डरला पण कॅरी करू शकता बघा, म्हणजे खास शोल्डरलाच कॅरी करण्यासाठी आहे. ठीक आहे, स्वतःही वापरू शकता किंवा तुमच्या कोणालाही मम्मीसाठी वगैरे कोणासाठी पण तुम्ही देण्यासाठी पण बनवू शकता किंवा माझ्याकडून तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की स्क्रीनशॉट काढा आणि इंस्टाग्रामवरती मला डायरेक्ट मेसेज करा. माझी इन्स्टाची आयडी आहे varsha fashion 2024, त्यावरती तुम्ही डायरेक्ट मेसेज करून तुमची ऑर्डर बुक करू शकता. त्यानंतर ही एक टिफिन बॅग म्हणून आहे आणि ही मी ना साडीपासूनच बनवलेली आहे. याची पण कटिंग स्टिचिंग मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे बघा. आणि फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण हे बनवलेली आहे, म्हणजे याच्यातला थोडा पण कपडा आपण वेस्ट न जाता कशा पद्धतीने बनवायचं ना ते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर नक्की याची पण कटिंग स्टिचिंग तुम्ही बघा, यूट्यूब चॅनलवरती आपल्या ऑलरेडी व्हिडिओ हे अपलोड आहेत. त्यानंतर संक्रांती वन आयडियासाठी ना मी असे छोटे छोटे खानाचे जे पाउचेस आहेत ना ते दाखवले होते. हे समोसा पाऊच आहे, त्याचबरोबर हे छोटंसं मिनी पाऊच आहे, याच्यामध्ये तुम्ही काही कॉईन वगैरे ठेवू शकता किंवा ATM वगैरे असं ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. Aadhaar card, PAN card, ATM ठेवण्यासाठी. हे हळदी कुंकू वन आयडियासाठीच खास मी बनवून दाखवले होते तुम्हाला. 3 आयडिया बघा, या तिन्ही आयडिया एकाच व्हिडिओमध्ये दाखवल्या होत्या. हे पण हळदी कुंकू वन आयडियासाठी म्हणून, त्याचबरोबर हे समोसा पाऊच आणि एक छोटासा पाऊच, यांची कटिंग स्टिचिंग मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. ठीक आहे, आता त्यानंतर हे जे रोटी रुमाल आहे ना बघा, ह्याची पण कटिंग स्टिचिंग मी दाखवलेली आहे अगोदरच. आणि हे ना मी जेव्हा म्हणजे मॉलमध्ये जातो ना आपण, सुपर मॉलमध्ये किराणा सामान वगैरे आणण्यासाठी, तर त्यावेळेस बघितलं होतं तिथे. मग मी तिथून आहे ना बघून पूर्ण हे बघून घेतलं तिथे आणि मग घरी येऊन ट्राय केलं. तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं मी की अशा पद्धतीने आपण मार्केटमध्ये जातो ना त्यावेळेस भरपूर आपल्याला असे प्रोडक्ट बघायला भेटतात आणि त्यालाच आपण जास्त आकर्षित होतो. म्हणून मी नाही घरच्या घरी ट्राय करून बघितलं आणि तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर केला आहे, जेणेकरून तुम्ही पण स्वतःच्या हाताने ट्राय करू शकता. आणि या रोटी रुमालमध्ये मी 2 रोटीचे रुमाल दाखवलेले आहेत. तसं 1-2 नाही, तसे फक्त हे 2च रोटी रुमाल नाही तर मी भरपूर दाखवलेले आहेत या अगोदर, कारण की आता ते खूप अगोदरच्या व्हिडिओमध्ये असतील, पण ही लेटेस्टमध्ये तुम्हाला दाखवायला माझ्याकडे सध्या हे 2 रोटी रुमाल अवेलेबल आहेत, म्हणून मी तुम्हाला हे दाखवत आहे. तुम्ही ऑनलाईन बघितलेच असतील, खूप महाग मिळतात. तशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पण स्वतःच्या हाताने ट्राय करू शकता. आणि तुम्हाला यांची कटिंग स्टिचिंग बघायची असेल तर चॅनलवरती बघू शकता. varsha fashion रोटी रुमाल जरी म्हटलं तरी तुम्हाला ते व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जातील. त्याचबरोबर हे सिंगल साडी कवर आहे, पण याच्यामध्ये तुमच्या टोटल 2 साड्या बसतात. आणि तुम्ही ना ज्या म्हणजे कोणत्याही साड्या ठेवण्यासाठी असू द्या, हेवी असू द्या, साध्या असू द्या, पण तुम्हाला साड्या व्यवस्थित ठेवायच्या असेल कपाटामध्ये तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचे साडी कवर आहे ते बनवू शकता, स्वतःच्या हाताने बनवू शकता किंवा तुम्हाला जर माझ्याकडून बनवून घ्यायचे असेल तर तुम्ही माझ्याकडूनही बनवून घेऊ शकता. ठीक आहे, आणि याच्यामध्ये तुम्ही साडी, ब्लाऊज, पेटीकोट म्हणजे परकर वगैरे ठेवू शकता. आणि 2 साड्या बसतात, आता मी एकच ठेवली तरी याच्यामध्ये जागा अजून शिल्लक आहे. त्यानंतर हे ना टाकाऊ कपडे किंवा चिंध्यांपासून बनवलेलं मी आहे, म्हणजे लहान बाळासाठी गोधडी म्हणू शकता किंवा तुम्ही बसकर म्हणून याचा वापर करू शकता. <coughs> म्हणजे जे जे कपडे असतात ना एकदम छोटे छोटे टाकाऊ कपडे, चिंध्या म्हणू शकता, त्याच्यापासून बनवलेले आहे. आणि मी डोरमॅट म्हणा, बसकर म्हणा, याचे खूप सारे प्रकार दाखवलेले आहेत आणि त्यांची ना प्लेलिस्ट पण सेपरेट बनवून ठेवलेली आहे. जसं की डोरमॅटची प्लेलिस्ट वेगळी आहे, त्याचबरोबर ट्रॅव्हलिंग बॅग, DIY, परत ब्लाऊजचे व्हिडिओ आहेत, म्हणजे सेपरेट सेपरेट त्यांची ना प्लेलिस्ट बनवलेली आहे, तर तुम्ही चेकआउट करू शकता आणि बघू शकता. तर मी तुम्हाला ना आता हे थोडेसेच तर मैत्रिणींनो, अशी आशा करते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधली कोणती तरी आयडिया आवडली असेल आणि एखादी जरी आयडिया आवडली असेल ना तर ते मला कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर व्हिडिओला जाता जाता लाईक पण करत चला, तुम्हाला असे शिवणकामाचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर. आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे ज्यांना शिवणकामाची आवड आहे ना त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना कटिंग स्टिचिंग बघायची असेल तर ते आपण बघू शकतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला याच्यामधलं कोणतं प्रोडक्ट आवडलं ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरेदी करायचं असेल तर जसं की मी तुम्हाला सांगितलंच आहे, माझ्या आयडीवरती varsha fashion 2024 इंस्टाग्रामवरती मला डायरेक्ट मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.